हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान आणि मस्त असतान. तर मित्रांनो पहा, मला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आपल्याला ऊस लागवड चालू करायची. ऊस लागवड चालू केली मित्रांनो. ऊस लागवड चालू केली. हे पहा, बेणं तोडायला चालू केलं आहे. बेणं तोडलं आहे, काही बाकी राहिले, काहीच नाही झालं. एक एक बैलगाडी झाली मित्रांनो आताशी. तर बघूया काय होतंय पुढं. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, कारण की खूपच मजा येणार आहे. कारण की आता 9:30 वाजलेत. मस्त फ्रेश ब्रेश होऊन आंघोळ बिंघोळ करून हे बघा, काही कोयता घेऊन आलेलो आहे मी बेणं तोडायला. बेणं पाहायचं तुम्हाला, उबार बेण आहे मित्रांनो. 265 ऊस आहे. 205 ऊस लागवड करा मित्रांनो तुम्ही, कारण की 265ला ॲव्हरेज खूपच आहे आमच्या इकडं. आणि बाकीचा ऊस काय होता माहिती नाही, 3102 लावला का की त्याला डुकरं खाते, तर 8000 पाचला ॲव्हरेज तेवढं येणार येईना एकरी. आणि 265ला तेवढं ॲव्हरेज आहे आणि जास्त फुटत ते 3 वर्ष राहून बी फुटवा दाट होतो त्याचा, त्यामुळे ते लावायचं आपल्याला. तर बघत राहा व्हिडिओला शेवटपर्यंत, खूपच मजा येणार आहे. ऊस लागवड कशी करतात आमच्या इकडे ते सर्व काही तुम्हाला दाखवतो, खूपच मजा येणार आहे. तर सर्व काही बघा तुम्ही, खूपच मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला बघू नेक्स्ट क्लिपमध्ये काय होतं आहे. तर तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
माझ्या भाईचा फोन नाही आला.
काढून घे. काय भूक लागली.
आधी हे काढून घेऊ आणि मग जाय.
लय.
अरे सर, ते खाली.
हॅलो. सेटिंग बिटिंग करला तुला?
नाही नाही.
सेटिंग कवा करायची?
सेटिंग कवा करायला सांगू काय? 1200चा ऊस आहे.
काय मोडला याचा?
हे बघ ना, आली कुणी येऊन बघ. आम्ही वडायला गेलो होतो.
अरे.
तुकडाच पडा आता सगळ्या.
कुठं अडकालं होतं काय?
अडकल कशाला?
हा मग?
हा, टायर ग्रुप मा टायर सटकले होते ना, घर कर सर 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 सर.
मग?
हा हा बाड्याने आदो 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 तुटली. पहिलीच उडलेली होती बुवा थोडी. नट कशाला पडून?
असं पाय मागे.
ह्यो नट खोलायचा ना.
काय झालं?
ते कशाला माहिती?
मग खाली लेवल करा ना तुझी.
शरीर खाली.
खाली टाकायची का जराशी होय?
ते खाली सुटतंय ते बघा पुन्हा काय जे असतं ते काय.
मामा, मी काय म्हणतोय, बदल चेक करू आपण. कशाला आलो? कामाला.
हो.
तर अखेरकार मित्रांनो घरी आलेलो आहे. 3.5 टन बेणं तोडलं आज भरात आणि खूपच भूक लागली होती. आत्ता जेवण केलं मी दुपारचं. दुपारच्या जेवणाला 4:30 वाजून गेले, 4 वाजून गेले. तर आता जस्ट जेवण केलं आणि एक दोन ढेकरं मारले आणि म्हणलं आता इथं व्हिडिओचा एंड करावा. आणि मग आता बघितलं तर मग ट्रॅक्टरपाशी गेलो सरी पाडायसाठी, पण ते काय झालं, सर्व्हिसिंगला आले होते ट्रॅक्टरवाले माणसं. तुम्ही ते मागं व्हिडिओ तर बघितलाच असेल कसं आहे. तिथं काय व्हॉइस ओव्हर करू शकलो नाही, कारण की तिथं माणूस होता आणि माणसात जास्त पब्लिकमध्ये आणखीन आपल्याला नवीन माणसामध्ये एवढं फेस रिव्हील सगट असं हे करता येत नाही. तर बघूया मित्रांनो काय होतं आहे. तर चला उद्याच्याला. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. चला तर भेटूया उद्या डायरेक्ट उद्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद.